कातर करीती लावा लावाव, कातर करया माझा नवाव, कातर करया माझा नवाव, कातर करीती माचा माव, कातर करया माझा मामाव, कातर करया माझा मामाव. खाल्ल्याला वरी गोंड लावाव, खाल्ल्याला वरी गोंड लावाव, खाल्ल्याला वरी गोंड लावाव.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज एक कातरणी तर बाणाच्या मस्त बाकी चालली आहे बाजरीच्या भाकरी. तर आता काय काय गडे आलते, काय अजून आलं नाही, काय काय अग- अगदी आपली घरची कोकरी करड पाजून काम उरकूनच येते. तर काय बेते मग आज?
आता पाहुण्या रावण्यांना कातर करायला केलंच पाहिजे काहीतरी, ओलं वाळलं काय.
होय. तर सागर तू काय कातरतो का नाही रे? हा <laughs> एवढं जवळ नाही तर लांबून बोलायचो, लांबून.
सागर मेंढरा धराय बरं आहे.
तर हे
आता म्हणलं आधी भाकरी घ्यावं करून आणि मग कालवणाच्या मागं लागावं.
तर इकडं बाणाच्या मस्त बाकी बाजरीच्या भाकरी चाललीत आहे आणि इकडं अर्चनाने चिया ठेवलाय.
ते बी लागतं पाहुण्यांना, म्हणजे कातर करायला आता असं
<laughs>
आळस येत नाही.
त्या करायच लागतं जेवण नाही मग काय.
नाही येईल असा पाहुण्याला चिया पण लागतोय. तर चालली दोघीची गाय गडबडच अगदी.
आता एक दोन तीन जणांचं आहे तर वारंगुळ, की आला एक बिचारा आला एक येतोय वाटणी. आता ज्यांचं वारंगुळ नाही त्यांचं तर अजून काय कळणारच कुठं आहेत नेमकी. तुम्ही का करता का करता आलं इकडं,
हा ना, म्हणलं तुमचं काय चाललंय ते बघावा.
असं झालं बाय.
सागर तू पण कातूर लागणार ना? तर पाहुण्याने आल्या आल्या दोन मिनिटं तर कातारली.
दोन तीन झाले.
तर जत तुम्ही चहा प्यायला. तर इकडं बाप्पू अण्णा आणि इकडं दगडे पाहुणं पण आलती मेंढर धरू लागायला शहापूरवरून. कसं काय वाटतंय, बरं आहे ना?
बरं आहे, थंडी थंडी वाजते कसं वाजते.
<laughs> थंडी वाजते ना? मग किती कातरली बापू?
पाच का धरली अण्णांनी?
होय. हा अण्णानी
मी जरा होतो, अण्णांनी पाच का धरली?
आता हळूहळू पाहुणे येतीलच.
हम्म.
एक पाहुणा आलाय सोमा.
नामदेवला आणि ते पांढरा गेलता.
हा नामाचा फोन चार्जिंगला लावलाय वाटतं.
नामदेवला पांढरा पण गेला.
हा बाबा आता तुम्ही सोडूच नका फक्त तो बस रस्ता फक्त सोडू नका, म्हणजे तुम्ही वाड्यात येत आहे.
वरती नीती वरती.
हा कच्चा रस्ता आहे, साखळी आहे दोन्ही गावाची शिवी, फक्त रस्ता सोडू नका म्हणजे बरोबर वाड्यात येतात. पाहुणं लय चुकत चुकत आला. हा तुम्ही रस्ता जवळ सोडला आणि तुम्ही लांब गेलं.
लय टाइम केला पाहुणं.
झालं वाईट पाच नाही तिथनं.
होय, तुम्ही बरोबर आलं बरं, तुम्ही बरोबर आलं म्हणलं.
हा बरोबर म्हणजे
नाही नाही, काय काय पाहुणं चुकलं. हा
हा हा नाही ना, माहिती आहे ना आपल्याला.
हा, बरं जे माहिती नाही ते पाहुणं पण बरोबर आलं.
हा नाही येणार ना, येणार ना पण.
हा तर आता असं पाहुणं गोळा व्हायला लागलं ते. आता बहुतेक आलं जाता, फक्त पांढरा राहिलाय. बापूचा भाऊ पांढरा की
बरं आहे तुमचं.
एका मग एक कसं कातर कर येते रे. आता गार लागते काय?
हो, हे काय सीटर घातला त्यामुळं.
होय, कुठून आला मग?
मग काय. हा इथनं चावना चावना कासब.
होय, <laughs> हे लांब लांबून कातर कर रात्रीचं येते रे कातरायला, कातर कातरणे करायला पहिलं दिवसा यायचं.
मग काय जायचं आता एकामेकाची केल्याशिवाय तर काय जमतंय होय.
हा ना,
एकामेकाचं म्हणजे केल्याशिवाय आपल्याला येते, आता आपण त्यांना जायचं.
मग काय. तर आता पांडा पण आलाय, बिचकुले पाहुणं, पांडुळे पाहुणं, दगड पाहुणं, हे असं सोयर लागते मेंढरा कातरायला.
बरं आहे, बरं आहे, तुमचं बरं आहे ना? हो.
मामा तुम्ही कुठले?
आम्ही परभणीचे.
परभणीचे होय. आहे ना, तुमचा हात लागला माझा आमच्या मेंढराला. मराठवाड्यातले इथं पाहुणं. तर आता येणार पाहुणं सगळं आलं, तर ज्यांनी जबाब दिला होता ते सगळं पाहुणं शब्दाला जागले ते.
कातरकर आल्याच्या नंतर त्यांनी कातरकर तिकडं लाईनला लावून दिलं आणि गावात जाऊन mutton आणलं. तर माझी चालली इकडं स्वयंपाकाची तयारी आणि त्यांचे चालले तिकडं कातरायची तयारी. मी पण bhakari बनवून घेतल्या आणि आता mutton आणून दिल्याच्या नंतर त्याला जरा आता आधी हळद मीठ लावून घेणार आहे. तर चांगलं आता हळद मीठ लावून घेतलं आणि दुसरी पण तयारी मी सगळीच करून ठेवली होती. जरा कांदा चिरून घेतलाय आता आणि वाटण पण भाजून घेतलंय, कारण जरा हरभऱ्याची डाळ भाजली आणि ह्यो चिरून कांदा तव्यात bhakari झाले की लगेच भाजून घेतलाय. कांदा भाजल्याच्या नंतर खोबरे हारात भाजून घेतले ते आणि लसूण पण भाजून घेतलाय एक कुडी. तर आता घेणार आहे mutton शिजाय टाकून. खरं तर आता आपलं कातरकर एकदम रानटीत, तर कालवान मस्त असं मी तिखटच बनवा बनवणार आहे झणझणीत.
हे तेजपत्त्याची पानं आहेत ते आधी टाकून घेते त्याच्यात. आणि आलं आणि लसूण आहे ते वाटून घेतलेलं आहे. आता कांदा आहे, आता मस्त चांगला कांदा तळत आलाय. तर त्याच्यात आहे ना मी वाटून घेतलेला खडा मसाला आहे सगळा आपला जे सौदा जे असतो तो, तर ते टाकते आता त्याच्यात. त्याच्यात दालचीन, चक्री फूल आणि तेजपत्त्याची पानं, मिरी, लवंग हे सगळा खडा मसाला म्हणजे मी असाच तव्यात भाजून वाटून घेतलेला आहे घरी. तर आता मस्त तळून घेतलं mutton जे याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे हे आता टाकून घेते. mutton हे पाच किलो आणलेलं आहे. का तर आपली कातारणे म्हणजे सहा महिन्यात ना एकदा असते. आणि मग कातरकर आल्याच्या नंतर त्यांना जेवण पण व्यवस्थितच करायला लागतं. चांगलं मिक्स केलं त्याला, जरा झाकण ठेवून घेणार आहे. खरं आता कातरायला सगळी तिकडे घसारल्यात आहे आणि मला जेवणाची आखी जबाबदारी दिली इकडं. आता कातरकर म्हणजे मेंढर कातरत्यात म्हणून त्यांना कातरकर म्हणायचं, किंवा मेंढ्या वळायला गेलं की मेंढक म्हणायचं, शेळ्या गेलं की त्यांना शेळक म्हणायचं. हे असे म्हणजे प्रत्येकाला नाव येत. जसं गुरु वळायला गेलं की त्याला गुराखी म्हणतात, तसं आमच्यात म्हणजे आता कातरायला गेले तर आतमध्ये कातरतात, त्यामुळे त्यांना कातरकर म्हणतात.
झालं का जेवण?
तर कातरकरांचं चाललंय तिकडून मला आवाज द्यायचं उरकावाय जेवणाचं.
पोटात कावळं कोकाय लागला हो.
होतय होतय, झालं झालं, थांबावाय आता थोडस राहिलंय फक्त वाटण वाटून वाहून द्या.
बर बर बर, उरका उरका उरका, झालं झालं, आता येतो जेवाय.
काय व दाजीबा मागले हाताने आलं न वहिनी झालं का जेवण, झालं का जेवण म्हणता या.
अरे मग काय आता बकरी कात्री म्हणल्यावर ते का- जेवण तर पाहिजे ना पहिलं, ते काम कसं काय व्हायचं मग? उरका उरका जरा उरका.
तर इकडं वाटाण निम अर्ध वाटलं तर मटणाला बी मस्त असं पाणी सुटून शिजत या. अंगच्या पाण्यावर मी अजून पाणी काय ओतलं नाही, शिजलेच वाटत, अगदी मस्त लुसलुशीत शिजलं या. तर आता ह्यातलं मी पाणी ओतून घेणार आहे. थोडस ओतून घेतलं पाणी आणि त्यातलं थोडं ठेवलं परत. कालवणात आता मसाला घालून घेणार आहे. तर थोडस आता सागरला मी हळदी मिठाचं काढणार आहे. आता हे मटण जे आहे ना मी या गमेल्यात काढून घेणार आहे. आता तेल गरम झालंय तर मसाला आधी टाकून घेणार आहे मी त्यात. आपला घरचा मसाला आहे आणि धना पावडर आहे. आता कातरकरांनी चांगलं तिखट बनवाय सांगितलंय मला पण. हे कांदा वाटलेला आहे. आता हे सगळं मी वाटण त्यात टाकून घेते. आधी जरा कांदा थोडासा टाकला तळायला, खोबरा, डाळ, लसूण. खर तर आपल्या मटणाला म्हणजे चव म्हणजे घरच्याच मसाल्याची, आणि तो मसाला म्हणजे आपला जर चांगला झाला तरच त्याला चव म्हणजे त्या आपल्या घरच्या मसाल्याच्या. आपण कोणचं कालवण जरी केलं तरी आपल्या मसाल्या वेग घरच्या. आता चांगलं व्हायचं थोडासा मी आळणी रसा टाकून घेते. थोडासा मसाला त्याच्यात शिजून देणार आहे.
थोडस एक अर्धा मिनिट मी झाकण ठेवून घेते जरा त्याच्यात. कोथमीर, अजून कोथमीर काय टाकलं नाही शेवटपर्यंत त्यात. तर मसाल्याला चांगलं आपल्या वाटणाला तेल सुटले आता. खरं तर आपलं वाटण वाटलेलं ते तळून घेतल्याच्या नंतर सगळ्याचा एक जीव होतो आणि मग खरी ते मटणाला चव. आता mutton ओतून घेणार आहे मी आपल्या हळ आळणी पाण्याचं किंवा हळदी मिठाचं म्हणलं तरी चालतंय. आता पाहिजे तेवढा रसा बनवून घेणार आहे मी. आता मी मस्त अशी मटणाला कडकडून उकळी काढून घेणार आहे आणि लगेच जेवायला बसवून घेणार आहे कातरकर.
<laughs> तुमचे किती झाले अण्णा?
दहा झाली की.
दहा झाली ना? मग तुम्ही सध्या आघाडीवर या.
तर आता कालवणाला चांगला कडा आलाय, तर कोथमीर टाकून घेते आता आणि खाली उतरून घेणार आहे आता, कारण मा आता कातरकर बी जेवाय बसत्यात आहे. परत त्यांना बी मेंढ्या कातरायला लगेच धरायच्यात जेवण.
तर अगदी बाणाने मस्त बाकी कातरणीला जेवण बनवले चुलीवरचं मटण मस्त बाकी आणि बाजरीच्या भाकरीचा. तर आता गडी पण बसली ते. आता जरा ताट कमी असल्यामुळं थोडं एक वर एक वर जेवाय बसायची. तर आता जरा जेवणामुळं कातारने थांबवले. आता जेवून परत एक झलक महाराज या.
घ्यायचं.
वहिनी, कालवण मात्र एक नंबर झाला म्हातारा.
हो. तिखट कसं काय?
चांगलं आहे, चांगलं आहे.
नाही तुम्हाला लागतं तिखट.
मग तिखटच कालवण आहे.
हा.
ते काढा असल्याशिवाय रंग येत नाही.
हा.
हा चणचणीत झणझणीत आहे. तर आता पावणे दोन वाजत आहे. आता
पाहुणे होऊन गेले का?
दुसरी जिल्ह्यात चालली आहे. आता मस्त बाकी गाडी जेवलं आणि आता परत दरीला मिठ्या कातरायला. तर इकडं तर इकडं नवीन कातरकर पण दगडे पाहुणं त्यांनी पण मस्त बाकी मिठी कातरली.
नवा कातर कर दावा.
बघा कुठं काय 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 व्यवस्थित बघा हो.
हा गाणं कसं आहे नव्या कातरकराचं?
हा.
नव्या कातरकराचं गाणं
कातर कर करायला गाणं आहे ना नव्या, पण गार लागतंय लय हो.
<laughs>
कसं असतं रे बानू, कसं असतं?
हा. कातर करी तिला वा लावाव, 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 कातर करया माझा नवाव, कातर करया माझा नवाव, काळ्याला वरी नाव लावाव, काळ्याला वरी नाव लावाव, काळ्याला वरी नाव लावाव, कातर करी तिचा माचा माव, कातर करया माझा मामाव, कातर करया माझा मामाव, खाल्ल्याला वरी गोंड लावाव, खाल्ल्याला वरी गोंड लावाव, खाल्ल्याला वरी गोंड लावाव, कातर करया भाऊ भाऊ, कातर करया भाऊ भाऊ, कातर करया भाऊ भाऊ, चिवळ्याला वरी तास लावू, चिवळ्याला वरी तास लावू, चिवळ्याला वरी तास लावू, कातर करया माम बासव, कातर करया माम बासव, डावळ्याला वरी सोडा तासव. असं गाणं आहे.
मस्त बाकीच गाणं या.
हा?
तर पाहुणे पण आज पहिल्यांदाच मिठी कातरली, ते पण मस्त बाकी कातरली म्हणून गाणं बाणाय जरा म्हणून दाखवलं.
कसं डबल वय पाहून नवीन आहे ना कातर कर.
हा चालक शिकत आहे हा?
मग काय.
मग हो पाहुणं चालक शिकत आहे ना?
हा चालेल, शिकत आहे काय उमजा
झाले का?
हा दे सोडून चला जाऊ दे.
उमजा नका हा झालं या.
गेली पाहुण्याची मिठी बघा.
त्या का त्याकच काढली वर.
हा ना झोप लागतोय पाहुणं, <laughs> झोप लागते गार लागते.
लागते बाबा, काय करावं लागतं.
हा तर बापूरावने मारले कलाटणे. आता त्याने आधी बऱ्याच मिठ्या धरू लागला होता.
आता मस्त बाकी गडी जेवलं, गडीभर जरा विश्रांती घेतली आणि परत आता सुरुवात. आता रात्रभर ही कातारणी. झोप लागती होय?
हा झोप लागती ना.
झोप
नाही ना तिकडे.
इकडं पाहुण्याने पण धरले कातराय बा नाही पण धरते मेंढर.
कुठं चारीला वल दंडव, कुठं चारीला वल दंडव, कातर कराला दूध उंडव, कातर कराला दूध उंडव. उठा की कातर करा नो.
पांडाला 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 गाणं म्हण म्हणजे ते उठल.
का
काय म्हणाला पांडा दाजीबाला कांदा काय पांडा दाजीबा
ऐ वय अ, त- तुम्ही त्याला मिठी आणून त्याला मी तवी तमिटी बस मारून म्हणजे ते उठा पटकी ग- गाणं म्हणून.
उठाव
पांडाला गाणं म्हण, गोंटच बाळे म्हणून म्हण, गोंटच बाळे.
कसं
गोंडस मला चांगलं देखणं.
गोंडस बाळ काय याचं गोंडस बाळ.
हा
आहे आ, उठा आ, उठा उठा
हा
कातर करया भाऊ भाऊ, कातर करया भाऊ भाऊ, पिवळ्या मेंढीला तास लावू.
उठा नका बसून.
उठा के
उठा क्या.
आय भाऊ भाऊ धरा के.
आता लावाय तास लावाय सांगितलं तुला.
आहे लावा लावा हिला कसं तरी येडवाकडं घ्या काढून चला ना.
हा उठ. घे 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 घे, माझा जागा इकडे आहे.
घे ना तुझे तुझे नावरच निघते.
मला यायची अजून मी तिथं.
ना ना मी हे हे हे- हे टोपीवाले लोट
हा, उठा गड्या उठा. उठा लवकर.
जमलं ग कातर कर माझं.
ते तीन तीन मिनिटा कात्रांचा झोपा आणि मग नंतर सहा वाजता उठा जरा.
मग कातरचा ना
माहे आता एवढा घ्या पाहिजे सकाळ लवकर उठायचं.
आता तुम्हाला चिया करून पाजला मी आता.
सकाळ लवकर उपस्थित म्हणल्यावर काय मग बसायला झोपा पण पाहिजे.
आता कोंबडा कोकलच म्हणायचं.
कोकला की एकदा.
हा.
कोंबडा कोकला ना.